Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. दिवाळी फराळांमधला बुंदीचा ladoo हा बऱ्याच जणांचा फेवरेट असतो, पण आपल्याला सहज असा घरी बुंदीचा ladoo बनवता येत नाही. जरी बनवला तरी पाक तरी चुकतो किंवा ladoo हवा तसा होत नाही. यासाठी बघा मी झटपट आणि सोपी रेसिपी आणलेली आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा इथं मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. हे विकतचं बेसन आहे, खास असं बारीक दळून आणलेलं नाहीये. जे नॉर्मल बेसन घरी असेल ते तुम्ही घेऊ शकता. परत बघा इथं मी एक वाटी बेसनला पाऊण वाटी साखर वापरलेली आहे. वेलची पूड आहे, ह्याच्यामध्ये बघा साखर घालून बारीक केलेलं आहे मी, म्हणजे वेलची व्यवस्थित बारीक होते. आणि ऑरेंज कलरचा फूड कलर आहे. साखर इथं मी एक पाऊण वाटी घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर पूर्ण एक वाटी बेसनला एक वाटी साखर घेऊ शकता. तर बघा सगळ्यात आधी बाउलमध्ये बेसन घालून देऊयात आणि याच्यामध्ये थोडं थोडं करत पाणी आपल्याला मिक्स करायचं आहे. पाणी घालताना खबरदारी घ्यायची आहे, एकदम जास्त पाणी ओतायचं नाहीये. अगदी थोडं थोडं करत गुठळ्या फोडत आपल्याला पाणी घालायचं आहे. तर बघा आता आणखी थोडं पाणी घालूयात. बुंदी बनवताना ही स्टेप सगळ्यात महत्त्वाची असते, त्यामुळे या स्टेपला गडबड करायची नाही. अवघ्या पाच मिनिटातच आपल्याला हे बॅटर तयार होतं, पण पाणी एकदम जास्त घालायची गडबड करायची नाही, एवढं मात्र नक्की. तर बघा गुठळ्या सगळ्या फोडून झालेल्या आहेत. आता आणखी थोडं मी इथं पाणी घालते. तुम्ही बघू शकता एक वाटी बेसनसाठी अर्धी वाटी पाणी मी वापरलेलं आहे आणि अगदी एक दोन चमचे करत मी याच्यामध्ये पाणी ॲड करत आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बघा आता आणखी थोडंसं पाणी मी याच्यामध्ये घालते. तर आपल्याला बुंदी बनवण्यासाठी एकदम पातळसरही पीठ तयार करायचं नाही आहे आणि अगदी घट्टही करायचं नाही आहे. याची कन्सिस्टन्सी कशी असावी मी तुम्हाला दाखवते. तर बघा एक स्टीलचा चमचा घ्यायचा आहे, चमचा याच्यामध्ये बुडवायचा आहे आणि बघा इतपत पीठ या चमच्याला चिकटलेलं असावं आणि जेव्हा आपण यामधून बोट फिरवू तेव्हा हे जो मधला गॅप आहे तो मुजला नाही पाहिजे, इतपत आपल्याला पातळ पीठ असावं. बघा आणि अगदी व्यवस्थित ड्रॉप्स या चमच्याने पडत आहेत. हे इतपत पातळ आपल्याला पीठ घ्यायचं आहे. याने बुंदी अगदी व्यवस्थित होते आणि बुंदी चुकणार नाही. तर बघा आपलं बुंदी पाडायचं पीठ तयार आहे. आता बुंदी कशी पाडणार, तर बघा इथं मी दुधाची पिशवी घेतलेली आहे. तुमच्याकडं अवेलेबल असेल तर तुम्ही प्लास्टिकची पायपिंग बॅगही घेऊ शकता, पण इथं मी दुधाची पिशवी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आपण या दुधाच्या पिशवीच्या एका टोकातून बुंदी पाडणार आहोत. तर बघा सगळ्यात आधी एक ग्लास घ्यायचा आहे. ग्लासमध्ये आपल्याला ही दुधाची पिशवी एका साईडनी कट करून व्यवस्थित मी तुम्हाला दाखवते त्या पद्धतीने ग्लासमध्ये घालून द्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने बघा व्यवस्थित होल करून घ्यायचं आहे. आता बघा असं केल्याने बॅटर आपल्याला पिशवीमध्ये ओतायलाही सोपं जातं.
सगळ्यात आधी पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि मगच पिशवीमध्ये भरायला घ्या. बघू शकता अगदी व्यवस्थित आपल्याला हे भरायला येतं. बाहेर जे आचारी आहेत ते झारा वापरतात बघा लाडवाचा, पण आपल्याला कमी प्रमाणात लाडू बनवायचे असतात आणि आपल्याला त्यासाठी झारा आणायची गरज नाहीये. ही अगदी सोपी ट्रिक आहे, अगदी व्यवस्थित याने बुंदी पाडली जाते. तर बघा आपण बॅटर याच्यामध्ये घातलेला आहे. आता आपल्याला ही पिशवी व्यवस्थित सील करून घ्यायची आहे. तर बघा सील करण्यासाठी व्यवस्थित आधी याच्या कडा जोडून घेऊयात आणि व्यवस्थित झाकून आपल्याला हे या पद्धतीने सील करायचं आहे, म्हणजे बॅटर आपलं बाहेर येणार नाही. बघा मी कशा पद्धतीने फोल्ड केलं आहे आणि याला आपण आता रबर घालून देऊयात. बघा अगदी सोप्या पद्धतीने आपण पायपिंग बॅग इथं रेडी केलेली आहे. आणि लक्षात घ्या अजून आपण होल खाली पाडलेलं नाहीये बुंदी पाडण्यासाठी, ही स्टेप आपण शेवटी करणार आहोत. तर बघा व्यवस्थित आपला रबर अगदी टाईट असा घालून झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, कात्रीच्या साहाय्याने एका बाजूला होल करून घ्यायचं आहे. जेवढा लहान तुम्ही होल करणार तेवढी तुमची बुंदी अगदी बारीक होणार. तर बघा अगदी एकदम छोटंसं कात्रीच्या मदतीने आपण याला होल करणार आहोत. तुम्ही बघू शकताय एकदम छोटासा आपण होल केलेला आहे. तेल आता आपलं व्यवस्थित कडकडीत तापलेलं आहे. गॅस फ्लेम लो करायचे आणि बघा किती सहज अगदी व्यवस्थित बुंदी याच्यातून पडत आहे. बघा जर बुंदी पडायची बंद झाली तर आपल्याला हात हलवायचा आहे, म्हणजे पिशवी हलली जाईल, किंवा पुढचं जे टोक आहे ते आपण बोटाने ओढून घ्यायचं आहे, म्हणजे जर त्याच्यामध्ये पीठ अडकलं असेल तर ते निघून जाईल. बघा या पद्धतीने हलवायचं आहे आपल्याला, म्हणजे व्यवस्थित बुंदी पडून जाईल. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये बुंदी तयार होते, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता ही अगदी सोपी पद्धत आहे. या पद्धतीनं बुंदी पाडण्यासाठी झाऱ्याचीही गरज नाहीये, किती झटपट आपली बुंदी पाडून झालेली आहे तुम्ही बघू शकता. पहिले एक ते एक मिनिट थांबू हलवायचं नाहीये आपल्याला तेल, आणि एक मिनिटानंतर बघू शकता अगदी व्यवस्थित बुंदी आपली पडलेली आहे. आणि हाय फ्लेमवर आपल्याला एक मिनिटासाठी ही बुंदी तळून घ्यायची आहे. बघा याच पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये जर मीठ ॲड केलं तर आपली खारी बुंदी तयार होते. बघा व्यवस्थित आता बुडबुडे बंद झालेले आहेत आणि बुंदी आता आपण नितळून घेऊयात. तुम्ही बघू शकता किती छान एकसारखी व्यवस्थित आपली बुंदी तयार झालेली आहे. आता आपण टिश्यू पेपरवरती ही बुंदी काढून घेऊयात.
तर बुंदी झालेली आहे. आता पाक तयार करून घेऊयात. तर बघा, इथं मी एका कढईमध्ये साखर घेतलेली आहे पाऊण वाटी आणि तेवढंच पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि बघू शकता एक वाटी बेसनातून ही एवढी बुंदी तयार झालेली आहे. मला तीन घाणे करावे लागले बुंदीचे आणि व्यवस्थित आपली बुंदी तयार झालेली आहे. तर बघा, पाकाला उकळी आलेली आहे, साखर विरघळलेली आहे. जसं मी मगाशी सांगितलं, तुम्ही एक वाटी साखरेचाही पाक करू शकता जर तुम्हाला जास्त गोड हवा असेल तर. उकळी आलेली आहे. अगदी घड्याळी एक ते दीड मिनिटच आपल्याला हे लो फ्लेमवरती हलवायचं आहे, कारण की जर पाक पुढे गेला तर लाडू अगदी कठीण होतात आणि चिकटही होतात. बघा, आता ह्याच्यामध्ये वेलची पूड मी घातलेली आहे आणि यातच आता पटकन फूड कलर घालून देऊयात. दीडच मिनटं मी लो फ्लेमवर हा पाक उकळलेला आहे. आता आपण याच्यामध्ये आपली बुंदी घालून देऊयात. कलर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे येलोही वापरू शकता, रेडही वापरू शकता किंवा ऑरेंजही वापरू शकता. बुंदी घातलेली आहे. आता लो फ्लेमवर आपल्याला व्यवस्थित ह्या पाकामध्ये बुंदी मिक्स करायची आहे. तर किती वेळ मिक्स करायची, जोपर्यंत हा जो पाक आहे तो पूर्ण आटत नाही किंवा बुंदी पूर्ण शोषून घेत नाही तोपर्यंत आपल्याला हे बुंदी या पाकामध्ये हलवत राहायचं आहे. एक साधारण चार ते पाच मिनटं लागतात. पूर्ण पाक जो आहे ती बुंदी व्यवस्थित शोषून घेते. तर बघा, पाच मिनटं झालेले आहेत आणि व्यवस्थित आपल्या बुंदीने पाक जो आहे तो शोषून घेतलेला आहे. कलरही अगदी सुंदर आलेला आहे. तुम्हाला मी दाखवते एक बुंदी. तर बघा, असं दाबल्यानंतर त्याच्यातून पाक व्यवस्थित बाहेर येतोय. परफेक्ट असे आपल्या लाडवासाठीचा सारण तयार झालेला आहे. पाच मिनटं आपण हे थोडंसं थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. बघा, एक पाचच मिनटासाठी मी बाजूला ठेवलेत जेणेकरून आपल्याला लाडू वळायला यावेत. बघा, व्यवस्थित पाक कसा बुंदीच्या आतमध्ये शिरलेला आहे. आता आपण याचे लाडू करायला घेऊयात. तर बघा, एका साईजचे लाडू व्हावेत म्हणून मी हा चमचा घेतलेला आहे आणि याच चमच्याने मी सगळे लाडू बनवणार आहे. तर बघा, अगदी व्यवस्थित लाडू तयार होते, कुठेही फुटत नाहीये आणि एकदम छान वळायला येत आहेत. बघितलं फ्रेंड्स, एक पंधरा वीस मिनिटामध्ये आपल्याला बुंदीचे लाडू तयार करता आलेले आहेत आणि अगदी मस्त असा आपला लाडू हा झालेला आहे.
अशाच पद्धतीने मी सगळे लाडू तयार करून घेतलेले आहेत. तर बघा, एक वाटी बेसनच्या प्रमाणात आठ ते दहा लाडू होतात. डिपेंड्स तुम्ही काय साईज करताय लाडूचा, त्याच्यावरती लाडूची संख्या ठरणार आहे. मस्त असा आपला हा बुंदीचा लाडू रेडी झालेला आहे. फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशा बऱ्याच झटपट फराळाच्या रेसिपी चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, प्लीज चेक करा. माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much.